माझी मैना, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कैली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कैली. होती भावेंद्र रवाळा कोरचंद्राची, उदार गुणाची, मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची, मंद चालायची, सुगंध केतकी, सतेज कांती, घडीव पुतळी सोन्याची, नव्या नवतीची, काळी दवण्याची, रेखीव भुवया कमन जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची मैना रत्नाची खाण. मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण, नसे सुखाला वाण. तिच्या गुणाची छकड मी गायली, माझ्या जीवाची होती कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली. अहो या गरिबीने ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीने ताटातूट केली आम्हा दोघांची, आणि झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती त्या भल्या पहाटेची, आणि बांधाबांध झाली भाकरी तुकड्याची. घालवत निघाली मैना माझी चांदणी शुक्राची. गावदरीला येतात कळी कोमल तिच्या मनाची, शिकत की तिला मी हसवण्याची. खैरात केली पत्रांची, वचनांची, दागिन्याने मढवून काढायची. बोली केली शिंदेशाही तोड्याची, आणि साज कोल्हापुरी वज्रटीका गळ्यात माळ पुतळ्याची. हे कानात गोखर पायात मासुळ्या, हे कानात गोखर पायात मासुळ्या, दंडात विळा न नाकात नथ सरग्याची. परी उमल नाही कळी तिच्या अंतरीची, आणि छातीवर दगड ठेवून पाठ धरली होती मी मुंबईची. मैना खचली मनात, मैना खचली मनात, ती हो रुसली डोळ्यात, नाही हसली गालात. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली. अहो या मुंबईत गर्दी बेकारांची, अहो या मुंबईत गर्दी बेकारांची, त्यात भर झाली माझी एकाची. मनावर पडावी माती मूठभर गची, तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्राची, तंत्राची, जगणाऱ्यांची, मरणाऱ्यांची, शेंदीची, दाढीची, हडसनच्या गाडीची, नायलॉनच्या आणि चार्जरच्या तल्लम साडीची, बुटाच्या जोडीची, पुस्तकांच्या तडीची, माडीवर माडी हित माडी, पैदा तिथं भलत्या चोरांची, एक खाऊंची शिजोरांची, हरामखोरांची, भांडवलदारांची. पोटासाठी पाठ धरली होती कामाची, पर्वा न केली नाही थंडीची पावसाची. पाण्यानं भरलं खिसं माझं, वाण मला एका छत्रीची. आणि त्याच दरम्यान उठली चळवळ संयुक्त माहेराची बेळगाव, कारवार, निपाणी, गोव्याचं 21 राज्याची आणि चकाकली संगीन अन्यायाची हौसुली उठली मिलीवरची, कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी दे, उठला मराठी दे, आला मैदानी पेशवैनी करण्या नामचे. गोळी डमडमची छातीवर जाईली, माझ्या जीवाची होती कायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली.
माझी मैना.